गावातील साधं पण सुंदर लग्न, नववधू सुतारकाम करणाऱ्या तरुणाशी विवाहबद्ध होते. गाव सावरा, नाव शाहरुख, एक प्रामाणिक आणि कष्टकरी सुतार. त्याचं लग्न होतं फराहसोबत, गाझियाबादहून आलेली शहरातली मुलगी. शाहरुखनं स्वप्नातलं घर बांधलं होतं, पण फराहचं मन आधीच नसीमसाठी बांधून ठेवलं होतं. फराह नात्यांमध्ये गुंतली असती जर तिचं मन पूर्णपणे शाहरुखसाठी असतं, पण ती अजूनही नसीमच्या आठवणीत अडकलेली असते, जो लोणीमध्ये एसी दुरुस्त करतो. लग्नाआधी कॉलेजमध्ये त्याच्याशी तिचं गूढ प्रेम होतं. लग्न शरीरांचं झालं, पण मनाचं नातं अजूनही अपूर्णच होतं. नसीम आणि फराहमधूनच बोलायचे. वर त्यांची योजना ठरत होती, सगळ्यांना झोपव, मी येतो. जे नातं समाजानं मान्य केलं नव्हतं, त्यासाठी ती घराची मर्यादा पार करायला तयार झाली होती. रात्री घरात लस्सी तयार होते, गोळ्या क्रश केल्या जातात, ग्लास भरले जातात. शुक्रवारी रात्री फराहनं घरी सगळ्यांना लस्सी दिली, पण त्यात होतं झोपेचं औषध. तिच्या प्रेमाचा मार्ग अडथळ्यांनी भरलेला होता, म्हणून तिनं बेशुद्धीचा सहारा घेतला. रात्री नसीम दुचाकीवर येतो. फराह हळूच निघते. तिच्या बुरख्याखाली फक्त एकच गोष्ट होती, पळून जाण्याचं ठरवलेलं धाडस. घरात सगळे हळूहळू शुद्धीवर येतात. गोंधळ, रडारड. सकाळी उठल्यावर घरातल्या प्रत्येकाचा चेहरा फाटलेल्या स्वप्नासारखा होता. फराह गायब होती. दागिने, रोकड आणि विश्वास तिनं सगळंच घेऊन गेली होती. ईदच्या आधी नसीम एकदा घरी आला होता, शिलाई मशीनच्या बहाण्याने. पण कुणालाही वाटलं नाही की तोच फराहच्या हृदयात बसलेला आहे. शाहरुखचा भाऊ आरिफ पोलिसांकडे जातो. तक्रार दाखल होते, फसवणूक, चोरी आणि कटकारस्थान. पोलीस आता दोघांचा शोध घेत आहेत. हे प्रेम होतं की पळवलेली संधी? जे काही असेल, त्याने एक घर उद्ध्वस्त केलं, विश्वास पायदळी तुडवला आणि नात्यांची राख उडवून दिली. अशा सामाजिकदृष्ट्या विचार करायला लावणाऱ्या सत्य घटनांचा मागोवा घेत राहण्यासाठी गुपित सत्य चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये तुमचं मत जरूर कळवा. एक शेअर कुणाचंतरी डोळं उघडू शकतं.